महायोजना मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे मित्रांनो आता मंत्रालयामध्ये प्रवेश करण्यासाठी रांजेत उभा राहण्याची गरज नाही ॲपवर डी जे ॲपवर नोंदणी करून आता मंत्रालयामध्ये सहजपणे प्रवेश करता येणार आहे या संदर्भात राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सोनिक यांनी महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे चला बघूया ट्राय म्हणाल्या राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सोनी नमस्कार बंधू आणि भगिनी आज मला आपल्याशी दोन महत्वाच्या गोष्टी सांगायच्या आहेत पहिली अशी की मंत्रालयामध्ये सहजपणे आपल्याला प्रवेश करता येईल यासाठी आम्ही डीजी प्रवेश ॲप सुरू करत आहोत या ऍपच्या डाउनलोड करून आपण आपले पसंदीदा दिवस आणि टाइम स्लॉट बुक करू शकता मंत्रालयाच्या बाहेर रांगामध्ये उभं राहण्याची गरज पडणार नाही आणि सहजपणे आपल्याला या इमारतीमध्ये प्रवेश मिळेल आणि आपण आपल्या कामासाठी आमच्याशी संपर्क करू शकता म्हणून सर्वांना माझी नम्र विनंती की आपण या डीजी प्रवेश एपचा जास्तीत जास्त वापर करावे इथून पुढे आपल्याला रांगामध्ये उभे राहण्याची गरज नाही दुसरा आम्ही असं केले आहे की दोन हजार सत्तेचाळीस मध्ये आपला महाराष्ट्र कसा असा यासाठी आम्ही एक पोर्टल सुरू केला आहे त्याचे नाव आहे विकसित महाराष्ट्र ऍट ट्वेंटी फॉर्टी सेव्हन या पोर्टलवर जाऊन आपण एक छोटासा सर्वे आहे एक पाच ते सात प्रश्न आहे त्याच्या उत्तर आम्हाला दिलं तर आम्हाला आपली संकल्पना काय आहे ते मिळू शकेल अशा प्रकारे इथून पुढच्या जो नियोजन शासन करत आहे त्याच्यात आपल्याला आपलाही आपला सहभाग आम्हाला लावेल कृपया आम्हाला सहकार्य करावे जय हिंद जय महाराष्ट्र